नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की आपलं यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं, त्यासाठी कोणकोणते गॅजेट्स लागतात आणि सुरुवातीलाच खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करणं जास्त गरजेचं आहे का, टॉपिक कोणता निवडायचा, यूट्यूबचे पहिले 1000 सबस्क्रायबर्स कसे कंप्लीट करायचे, यूट्यूबचा जो वॉच टाईम आहे तो कसा कंप्लीट करायचा, किंवा यूट्यूब पहिलं पेमेंट कधी देतं, कसं देतं, किती व्ह्यूज आल्यानंतर किती पेमेंट मिळतं आणि व्हिडिओ कधी व्हायरल जातो, चॅनल आपलं कधी ग्रो होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एका व्लॉगमध्ये, एका व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करेन. तर सुरुवात करूया आपण यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं. तर अगदी तुमच्याकडे जो कोणताही मोबाईल अवेलेबल असेल तिथून शूट करा. तुम्हाला जर फेस कॅमचा व्हिडिओ बनवायचा असेल, म्हणजे जसं की मी माझा फेस दाखवून व्हिडिओ बनवते तसा व्हिडिओ बनवायचा असेल तर मी तुम्हाला हेच सांगेन की सुरुवातीला तर खूप कठीण आहे, खूप जास्त कठीण आहे. अगदी तुम्ही बॅक कॅमेऱ्याने तुमचं फेस न दाखवता बॅक कॅमेऱ्याने सुद्धा व्हिडिओ शूट करायला लागला तरी तुमचा आवाज जो आहे त्यातून कळतं की तुम्ही किती घाबरलेले आहात. लिटरली आपण थरथर कापतो, घाम येतो की बाबा आपण जर काही चुकीचा शब्द आपल्याकडून गेला तर आपल्याला लोक कसे जज करतील, वाईट कमेंट येतील आपल्याला, हे सगळे विचार डोक्यामध्ये असतात. तर त्या सगळ्या गोष्टींचा विचार अजिबात करू नका. तुम्हाला जर फेस कॅमचा व्हिडिओ बनवायचा असेल, कॅमेरा फेस करायची जर तुमची धाडस असेल तर नक्कीच तुम्ही फेस कॅमचा व्हिडिओ बनवू शकताय. म्हणजेच जसं की फेस दाखवून व्हिडिओ बनवू शकताय, मी आत्ता बनवते त्या पद्धतीचा. नसेल तुम्हाला फेस दाखवायचं तर विदाऊट तुमचं फेस दाखवून फक्त व्हॉइस ओव्हर करून बॅक कॅमेऱ्याने सगळ्या गोष्टी शूट करूनसुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकताय. पण आणि तो पहिलाच व्हिडिओ तुमचा व्हायरल होईल असं नाही, कारण सुरुवात ही शून्यापासून असते आणि सुरुवातीपासूनचा जो यशाचा जो टप्पा असतो ना, खूप मोठी पायरी असते ती आणि ती आपल्याला काय म्हणतात त्या पायरीपर्यंत जाण्यासाठी खूप जास्त स्ट्रगल करावा लागतो आणि यूट्यूबमध्ये तरी भरपूर स्ट्रगल आहे. तर तुमच्याकडे जो कोणताही मोबाईल असेल, तुम्हाला जसा व्हिडिओ बनवायचा आहे, अगदी तो कुकिंगचा असेल, व्लॉगिंग असेल, तर कोणताही डेली रुटीन असेल, जो कोणताही तुम्हाला बनवायचा आहे त्यावरती बनवू शकताय. पण तो पहिलाच व्हिडिओ व्हायरल जाईल असं नाही, ठीक आहे. तर दुसरा जो टॉपिक आहे तो आहे की व्हिडिओ नक्की कोणत्या संदर्भात बनवायचा. तर पहिली गोष्ट तर व्हिडिओचा टॉपिक कोणताही असू दे, कोणत्याही विषयावरती तुम्ही व्हिडिओ बनवा, पण तुमचे जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, तुम्हाला जे बघतायत त्या लोकांनासुद्धा उत्साह वाटला पाहिजे तुमचा व्हिडिओ बघताना. तुम्ही जितका व्हिडिओ तुमचा एन्जॉय करताय ना तितकाच त्यांनीसुद्धा एन्जॉय केला पाहिजे. तर टॉपिक निवडायचे कसे, तर पहिले तर सुरुवात तुम्ही कुकिंगपासून करू शकताय, जसं की मी <laughs> केली. डेली व्लॉग आले, फायनान्सबद्दल तुम्ही खूप काही गोष्टी सांगू शकताय. तुम्हाला जितकं नॉलेज आहे ते सुद्धा तुम्ही शेअर करू शकताय. अगदी AIचा वापर करूनसुद्धा भरपूर व्हिडिओ बनवतात, तुम्ही बघता यूट्यूबवरती, किंवा एखादं मूवी असेल तीसुद्धा एक्सप्लेन करू शकताय. 3 तासाची मूवी जी आहे ती अगदी 30 मिनटामध्ये एक्सप्लेन करू शकताय. फॅक्ट्स आले, टाईम लॅप्सचे व्हिडिओ आले जे 3-4 दिवसाचे एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवू शकताय. स्लो मोशनमध्ये व्हिडिओ कसे करायचे किंवा डेली रुटीन आलं, डेली व्लॉग आलं, खूप खूप कॉमेडी, रोस्टिंग, खूप सारे टॉपिक आहेत. शिक्षणाच्या बाबतीत एज्युकेशनल व्हिडिओ आहे, टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ आहेत, खूप सारे टॉपिक आहेत. पण तुम्ही ज्या गोष्टी एन्जॉय करताय, तुम्हाला जी गोष्ट सांगताना खूप जास्त आनंद होतो किंवा तुम्ही ती तुम्ही स्वतः ऑडियन्सच्या आधी तुम्ही स्वतः ती गोष्ट एन्जॉय करताय. पण तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना ते तुम्ही केलं पाहिजे, ना की हां ठीक आहे समोरच्याने हे केले तर मीही हे करेन, तर ते अजिबात तसं होत नाही. कुठेतरी आपण थांबतो, ठीक आहे, कारण दुसऱ्यांना आपण कॉपी करू शकत नाही. जितकं आपण नॅचरल आहोत तितकंच लोकांना दाखवला तर ते जास्त लोकांना आवडतं आणि लोकांनासुद्धा पटकन गोष्टी कळतात की बाबा हा ठीक आहे, ही तर शो ऑफ करायला लागली आहे <laughs> किंवा हा तर फक्त शो ऑफसाठी चाललेला आहे किंवा नॅचरल आहे. तर हे सगळं लोकांना पटकन समजतं. त्यामुळे जसे तुम्ही आहात, जसं तुमची सिच्युएशन आहे त्या पद्धतीने तुम्ही लोकांना शो करा, ते नक्कीच लोकांना आवडेल. आणि ज्यांना तुमचे व्हिडिओ आवडतील ते लाईकही करतील, शेअरही करतील आणि सबस्क्रायबरसुद्धा करतील. तर तिसरा पॉईंट आहे की 1000 सबस्क्रायबर्स कसे कंप्लीट करायचे. तर पहिले यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी तर पहिले 6 महिने लागतात. मी माझ्या अनुभवावरून सांगते. मी डेली कधी कधी तरी 2सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत, मॉर्निंग आणि इव्हिनिंगलासुद्धा. हे मी गेल्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. पण तुम्ही डेली जर टाकत राहिला ना तुमची एका फिक्स टायमिंगला, किंवा फिक्स टायमिंगही नसेल तुमची, पण डेली कोणत्या ना कोणत्या तरी टायमिंगला तुमचा व्हिडिओ यूट्यूबवरती जातो आहे, तर समजून जा की तुमचं 3 ते 6 महिन्यामध्ये नक्कीच चॅनल ग्रो होईल आणि 1000 सबस्क्रायबर तुमचा अगदी एखादा व्हिडिओ जरी व्हायरल गेला तरी तुमचे 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम जो आहे तो तिथे कंप्लीट होईल. आणि कदाचित तुम्हाला माहिती नसेल पण चॅनल मॉनिटाईज होण्याआधी आपण स्वतः आपल्या मोबाईलवरून स्वतःचे व्हिडिओ बघू शकतो, लाईक करू शकतो, कमेंटसुद्धा करू शकतो. आणि पण चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपण आपले व्हिडिओ नाही बघू शकत, ना कमेंट करू शकतो, ना शेअर, ना लाईक. ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओ टाकण्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवला ना तर नक्कीच तुमचं चॅनल ग्रो होईल. आणि 3 ते 6 महिने यूट्यूब चॅनल ग्रो होण्यासाठी लागतातच. एक व्हिडिओ व्हायरल झाला ना बाकीच्या सगळ्या व्हिडिओंना व्ह्यूज येतात, त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन येतो, चॅनल मॉनिटाईज कधी होतं? तर ऑब्व्हियसली सगळ्यांना माहिती आहे 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर आपलं चॅनेल रिव्ह्यूमध्ये जातं आणि अगदी थोड्याच दिवसामध्ये यूट्यूबकडून मेल येतो की तुम्ही यूट्यूबचे प्रोग्राम पार्टनर झालेले आहात, म्हणजेच आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. ठीक आहे, तर तेव्हापासून आपण अर्निंग करायला लागतो. तर यूट्यूब एका व्हिडिओचे किंवा 1000 व्ह्यूजचे किंवा 5000 व्ह्यूजचे किंवा 10,000 व्ह्यूजचे किती पैसे देतं? तर ते सगळं काही डिपेंड आहे तुमचं कॉन्टेंट कोणता आहे. सगळ्यात जास्त जर पेमेंट देत असेल यूट्यूब तर ते आहे तुम्ही फायनान्शियली, इकॉनॉमिकली जितक्या गोष्टींवरती, टॉपिकवरती व्हिडिओ बनवाल ना तितकं जास्त पेमेंट तुम्हाला मिळेल. आता जसं की व्लॉगिंगलासुद्धा तुम्ही बघू शकताय, कधी कोणाकोणाला तरी 10,000 व्ह्यूजना सुद्धा $1 तयार होतो. आता माझा जो व्हिडिओ व्हायरल गेला आहे तर त्याला 3000 व्ह्यूजना $1 तयार झालेला आहे. म्हणजे टोटल आता माझे जर 22K views आहेत तर मला $7 मिळालेले आहेत. तर सगळ्यात जास्त जर यूट्यूब कशाला पे करत असेल तर तुम्ही फायनान्शियल किंवा इकॉनॉमिकली ज्या काही गोष्टी आहेत त्या जर मांडल्या किंवा त्याच्या संदर्भात जर काही व्हिडिओ बनवला तर नक्कीच तुम्हाला यूट्यूब खूप जास्त पैसे पे करतं. आणि तुमच्या कॉन्टेंटवरती सुद्धा डिपेंड आहे की किती तुम्हाला पेमेंट येतं. तर नेक्स्ट आहे की यूट्यूबवरती कोणकोणता मिस्टेक करू नयेत. ठीक आहे, तर ज्यामुळे तुमचं चॅनेल पूर्णच्या पूर्ण बरबाद होईल, काहीही उपयोग होणार नाही, डायरेक्ट टर्मिनेट करेल यूट्यूब. तर पहिली गोष्ट तर तुम्ही कोणाचाही व्हिडिओ, मी जसं की गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, कॉपी पेस्ट नाही करू शकत किंवा दुसऱ्या कोणाचा तरी व्हिडिओ स्वतःच्या चॅनलवरती अपलोड करून कदाचित तो व्हायरलही जाईल, पण थोड्या दिवसांनी चॅनल डेड होईल, काहीच उपयोग होणार नाही त्याचा. जर तुम्हाला लगेच चॅनल ग्रो करायचा असेल तर शॉर्ट व्हिडिओ हा उत्तम पर्याय आहे. पण शॉर्ट व्हिडिओचा सुद्धा असा प्रॉब्लेम आहे की तुम्ही लगेच ग्रो होता, ठीक आहे, पण त्यांच्या लाँग व्हिडिओंना तुम्ही जे जे शॉर्ट व्हिडिओमुळे ग्रो झालेले आहेत, ज्यांना पटकन फेम मिळालेला आहे, तुम्ही त्यांचे लाँग व्हिडिओसुद्धा बघू शकताय. अगदी 1K 2K इतकेच व्ह्यूज आहेत, त्याचा काहीही उपयोग नाही, साधा $1सुद्धा बनत नाही. आणि शॉर्ट व्हिडिओला नाकीबरोबर पैसे मिळतात. 1 मिलियन व्ह्यूज आल्यानंतर $3 ते $4 तयार होतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकताय की 2.5 ते 3 लाख व्ह्यूज आल्यानंतर $1 बनतो. तेच जर 2.5 ते 3 लाख व्ह्यूज लाँग व्हिडिओला आले तर तुमचे $100 कंप्लीट होतात. तर शॉर्ट व्हिडिओचा असा फंडा आहे की तुम्ही पटकन ग्रो तुमचं चॅनल होतं, सबस्क्रायबर्स गेन होतात, वॉच टाईम कंप्लीट होतो आणि हा मॉनिटायझेशन हा सुद्धा यूट्यूबने उत्तम पर्याय निवडलेला आहे किंवा दिलेला आहे आपल्याला तो चांगला एक ऑप्शन. पण जे फुल मॉनिटायझेशन आहे तोच ऑप्शन बेस्ट आहे असं मला तरी वाटतं. हाफ मॉनिटायझेशन म्हणजे काहीच त्याचा उपयोग नाही आहे. शॉर्ट व्हिडिओचा आधार घेऊन तुम्ही तुमचं चॅनल ग्रो केला, पण लाँग व्हिडिओसाठी तुम्हाला पुन्हा आणि प्रॉब्लेम येणार, कारण ती जी ऑडियन्स आहे ती फक्त शॉर्ट व्हिडिओपुरतीच येते. आणि तुम्ही बघू शकताय की शॉर्ट व्हिडिओ फार फार तर 20च्या आतलेच मुलं बघतात, म्हणजे जे अगदीच यंग आहेत, शाळेतले वगैरे जाणारे. जी आपली एजड किंवा जी प्रौढ म्हणतो ना आपण, ती ऑडियन्स आपल्याला नाही मिळत, म्हणजेच जी पर्टिक्युलर ऑडियन्स आहे ती आपल्याला नाही मिळत. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ चा आधार घेऊन चॅनल कितपत ग्रो करणं हे ज्या ज्या त्याच्यावरती डिपेंड आहे. पण मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्हाला जर ग्रो करायचंच असेल तर लाँग व्हिडिओच्या थ्रू ग्रो झालेलं तो बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे आपल्या स्वतःसाठीही आणि फ्युचरमध्ये यूट्यूबसाठी सुद्धा. या सगळ्या अशा चुका आहेत ज्या आपण केल्यानंतर आपलं जे चॅनल आहे ते टर्मिनेट होऊ शकतं. ते तुम्ही जितके ट्रेंडिंगला व्हिडिओ जातात ना, रोज कोणता ना कोणता तरी ट्रेंडिंगला व्हिडिओ असतोच. म्हणजे जसं की न्यूज आली, न्यूजचं तर तुम्हाला माहिती आहे, रोज काही ना काहीतरी होतंच, त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणारे भरपूर आहेत, जसं की ध्रुव राठी आहे, परत पॉडकास्ट आलं, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे सेलिब्रिटीज असतील किंवा VIP लोक असतील त्यांचे तुम्ही पॉडकास्ट ऐकू शकताय किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ट्राय करू शकताय. व्लॉगिंग आलं, रोस्टिंग आलं, <laughs> ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्या बेस्ट कॅटेगरीमध्ये आहेत, याच्यापेक्षाही चांगल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर खरंच इन्कम जास्त हवा असेल तर इकॉनॉमिकली आणि फायनान्शियली गोष्टींवरती तुम्ही जर जास्त व्हिडिओ बनवला तर नक्कीच तुम्हाला यूट्यूब सगळ्यांपेक्षा जास्त पैसे पे करेल. जितके तुम्हाला मोठे मोठे यूट्यूबर दिसतात तर त्यांची सुरुवातसुद्धा शून्यापासूनच झालेली आहे आणि त्यांनीसुद्धा ह्या सगळ्यातून गेलेले आहेत की त्यांच्यासुद्धा व्हिडिओला कधी काळी 30 ते 40, 50, 100 फार फार तर व्ह्यूज आलेले आहेत आणि कोणता तरी त्यांचा एक असा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांना फेम मिळालं. पण एक व्हिडिओ व्हायरल होऊनसुद्धा उपयोग नाही, त्याच संदर्भातले 4 ते 5 व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपण ऑडियन्सपर्यंत पोहोचतो, आपल्याला जी ऑडियन्स हवी आहे ती प्रॉपर आपल्याला मिळते. त्यामुळे आपण कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ बनवला तरी त्यावरती व्ह्यूज येतात. त्यामुळे व्हिडिओ व्हायरल जाणंसुद्धा जास्त गरजेचं आहे. पण सुरुवात केल्यानंतर व्हिडिओ सगळेच व्हायरल जातील असं नाही. त्यामुळे जे म्हणतात ना की थेंबे थेंबे तळे साठे, तर तसंच काहीसं आहे यूट्यूबचं. आपण प्रयत्न करत राहणं खूप जास्त गरजेचं आहे.
यश तर काय एक ना एक दिवस मिळणारच, पण डिमोटिवेट होऊन गिवअप करणं हे मला नाही पटत. आपण ट्राय करणं, आपलं 100% देणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. आजचा ब्लॉग आवडला, व्हिडिओ आवडला, थोडंफार जरी काही इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचलं असेल, तुम्हाला वाटलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.